नाशिकच्या नांदगाव शहरातील व्यापारी बांधवांनी आज आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या प्रचारार्थ शहरात प्रचार रॅली काढली. मोठ्या संख्येने व्यापाऱ्यांनी एकत्र येत शिवसेनेचे बॅच मफलर घालत प्रत्येक व्यापाऱ्याच्या दुकानात जात त्यांना धनुष्यबाणाला मतदान देण्याचे आवाहन केले. यावेळी काही व्यापाऱ्यांनी आपले मनोगत मांडताना सर्व व्यापारी सुहासअण्णा कांदे यांच्या पाठीशी आहोत असे सांगितले. सध्या सुरू असलेले भयमुक्त राजकारण हे साफ खोटे असून घाणेरडे राजकारण आहे, असे सुनील भाऊ कासलीवाल म्हणाले. नांदगावमध्ये कुठलीही भयमुक्त परिस्थिती नाही. विरोधकांकडे मुद्दा नसल्याने त्यांनी खालच्या पातळीचे राजकारण सुरू केले आहे, असे यावेळी रमेश शेठ करावा यांनी सांगितले. सुहासअण्णा कांदे यांनी विकास तर केलाच, पण सामाजिक बांधिलकीही जोपासली. छोट्याला छोटा व्यापारीही सरळ त्यांना भेटून आपले काम करून घेतो, ज्योतिप्रसाद अग्रवाल यांनी सांगितले. काही विरोधकांकडून माझ्या बाबतीत खोटा प्रचार केला जात आहे. मी सुहासअण्णा कांदेंचा समर्थक आहे आणि सुहासअण्णांना आम्ही सर्व मिळून निवडून देणार आहोत. रोहित दर्डा. सुहासअण्णा कांदे यांनी सर्व धर्माला सोबत घेऊन काम केले. सलीमभाई शेख. या प्रसंगी नांदगाव शहरातील व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.